ये रे घणा ये रे घणा, नाहू घाल माझ्या मना. ये रे घणा ये रे घना, नाहू घाल माझ्या मना. ये रे घना ये रे घणा, नको नको म्हणताना गंध गेला राणवना. ये रे घणा ये रे घणा, नाहू घाल माझ्या मना. ये रे घणा ये रे घणा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. ये रे घणा ये रे घणा, नाहू घाल माझ्या मना, नाहू घाल माझ्या मना. घण ओथंबून आलेलं आहे. पाऊस हे ढग ओथंबून येतात आणि मनाला मग चिंब चिंब करून जातात. आणि जेव्हा मन चिंब होतं, म्हणजेच मन जेव्हा आनंदी होतं, तेव्हा आयुष्यसुद्धा हे फुलून आलेलं असतं. आता हे आयुष्य जे आहे तर प्रत्येकाचं आयुष्य हे वेगवेगळं असतं. पहा ना, प्रत्येकाचं जसं राहणीमान असतं ना, जसा स्वभाव असतो ना, जसं वर्तन असतं, जसा विचार असतो ना, अगदी तसंच प्रत्येकाचं हे राहणीमान ठरलेलं असतं आणि त्याच्यानुसारच त्याचं ते आयुष्य असतं. म्हणजे आपलं जसं राहणीमान, आपला जसा विचार, त्याच पद्धतीचं त्या मानवाचं आयुष्य बनून जातं. मग हेच आयुष्य सुखकर करण्याच्या दृष्टीने मनुष्य सतत धडपडत असतो. काही माणसं असतात पहा, अगदी छोट्या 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 गोष्टी खूप मनाला लावून घेतात. छोटी गोष्टसुद्धा त्यांना पटकन हाताळता येत नाही. इथं मी एक छोटंसं उदाहरण देते. एका स्त्रीच्या मैत्रिणी होत्या. तिनं आपल्या मैत्रिणींना घरी बोलवलेलं असतं चहा पाण्यासाठी. म्हणजे एक छोटीशी त्यांची पार्टी असते मैत्रिणींची. आणि मग झालं, ह्या मैत्रिणी त्या स्त्रीच्या घरी येतात सगळ्या. मग छान यांच्या गप्पा टप्पा रंगतात, छान मैफिल यांची रंगलेली असते गाण्याची, खूप छान. मग त्यांचं सगळं अगदी एन्जॉय करतात, नाश्ता, चहा, पाणी वगैरे वगैरे सगळं छान चाललेलं असतं आणि गाण्याची मैफिल छान अशी रंगलेली असते. आणि जेव्हा ही त्यांची गाण्याची मैफिल रंगते तेव्हा काय होतं, त्या सोफा सेटवर एक झुरळ दिसतं एका मैत्रिणीला आणि ती पटकन ओरडते झुरळ म्हणून. आता स्वाभाविकच आहे, स्त्री आणि झुरळ याला पाहिल्यानंतर गप्प कशी बसेल? स्त्री झुरळाला घाबरतेच ना. आता हे वेगळं सांगायला नको. आणि झालं असंच होतं.
ती झुरळ पाहता क्षणीच घाबरते आणि मोठ्यानं किंचळते, बापरे केवढं मोठं ते झुरळ म्हणून. आणि तशा मग सगळ्याच मैत्रिणी दंगा करतात, मग सगळ्यांचाच गलका चालू होतो झुरळ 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 करून. आणि काय होतं, ज्या स्त्रीच्या घरी ही पार्टी रंगलेली असते ना, त्या स्त्रीचा मुलगा आता यांची पार्टी बराच वेळ चालणार, आपल्या आईची मैत्रिणी घरी आले म्हटल्यानंतर मग तो आपला मुलगा काय करतो, बेडरूममध्ये जातो, कानामध्ये ते स्क्वॉड घालतो आणि तो गेम खेळायला लागतो. तो आपला गेम खेळण्यात दंग असतो. आणि कालांतरानं याच्याही कानावर ते शब्द येतात दंगा झालेला. मग त्या मुलाला वाटतं नक्कीच काहीतरी आता घडलेलं आहे, म्हणून मुलगा पाहण्यासाठी तिथं येतो. मुलगा येतो आणि पाहतो तर काय, झुरळावरून सगळे घाबरत आहे आणि ओरडत आहेत आईच्या मैत्रिणी, हे त्याला जाणवतं. तो मुलगा येतो, पाहतो, ते झुरळ इकडं तिकडं पळत असताना यांनी दंगा केल्यामुळं सुरुवातीला अतिशय ते शांत सोफा सेटवर बसलेलं असतं, पण यांनी प्रचंड दंगा केला त्यामुळे झुरळाला कळतच नाही आहे काय करावं, ते आपलं सैरावैरा पळत सुटतं. तेवढ्यात हा मुलगा येतो, पाहतो, झुरळाला पाहून या सगळ्या स्त्रियांनी गोंधळ घातलेला आहे. तो मुलगा येतो, उभा राहतो एक क्षणभर, पाहतो, झुरळाला अगदी असं अलगद पकडतो आणि खिडकीतून बाहेर फेकून देतो. सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, कोणती परिस्थिती आपण कशी हाताळतो, कोणत्या परिस्थितीमध्ये आपण विचार कसे करतो, हे खूप महत्त्वाचं आहे. या मुलानं ती परिस्थिती अतिशय शांतपणे हाताळली. त्यानं ओळखलं की याच्यामुळे एवढा प्रचंड गोंधळ आहे, यालाच उचललं आणि बाहेर फेकून दिलं तर शांत होईल. आणि त्या मुलानं ते झुरळ उचललं, फेकून दिलं. पण इथं जमलेल्या इतक्या स्त्रिया होत्या, त्या स्त्रियापैकी एकाही स्त्रीला वाटलं नाही की हे झुरळ आता पकडायला पाहिजे आहे, किमान कोणाला तरी बोलवलं पाहिजे, नाहीतर आपण पकडावं. याचा कोणताही विचार न करता त्यांनी प्रचंड गोंधळ घातला आणि एकच गलका झाला. म्हणजे आपण परिस्थिती कोणती कशी हाताळतो याच्यावरच बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आणि याच्यावरच आपलं आयुष्य हे अवलंबून असतं. आयुष्यात काही गोष्टी शांतपणे निर्णय घ्यायचा असतो. पहा, बऱ्याच वेळेला आपण काय होतं, डोंगर चढतो ना, जातो बऱ्याच वेळेला, किंवा बाहेर आपण फिरण्यासाठी जातो, किंवा डोंगर चढत असताना आपण काय करतो, डोंगर जेव्हा चढून जातो तेव्हा आपण खाली वाकून बघत नाही आपण किती डोंगर चढून वर आलो, तर आपण काय पाहतो, आपणाला किती डोंगर अजून वरती चढायचं आहे, आपणाला तिथंपर्यंत पोहोचायचं आहे, म्हणजे अजून किती डोंगर बाकी आहे हे आपण पाहतो. अगदी तसंच आपलं आयुष्य आहे.
त्याच पद्धतीनं आपण आपल्या आयुष्याकडं पाहणं गरजेचं आहे. डोंगर किती चढला याऐवजी डोंगर किती चढायचा आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. आयुष्य अगदी असंच आहे. आपण आयुष्याची किती वर्ष पार केली हे कधी कोणी पाहत नाही ना पाठीमागे, का पाहतं नाही ना? मग पाठीमागे नाही पाहायचं किती पार केली, तर आपणाला पुढच्या कोणता टप्पा गाठायचा आहे, म्हणजे आपणाला कुठे थांबायचं आहे, आपलं ध्येय काय आहे, कुठल्या टप्प्यावर आपणाला जायचं आहे, आपला प्रवास कुठंपर्यंतचा आहे हे आपण पाहायचं असतं. अजून किती आपणाला प्रवास करायचा आहे हे ठरवायचं आहे आणि त्या पद्धतीनं मग शरीर सुदृढ ठेवणं गरजेचं आहे ना. मला आयुष्याचं या टप्प्यावर पोहोचायचं आहे, किती पार केलं हे महत्त्वाचं नाही, मुळीच नाही, किंवा मला हे ध्येय गाठायचं आहे हे महत्त्वाचं जास्त आहे. आणि मग त्या दृष्टीनं आपण आपलं आयुष्य जे असतं ना ते फुलवायचं असतं, बहरायचं असतं आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण आपली वाटचाल चालू ठेवायची असते. म्हणजे आयुष्य हे फुलत जातं, त्या ध्येयापर्यंत आपण चालत राहतो, आपण घाबरत नाही किंवा मग थकत नाही. नाहीतर पहा, रस्त्याने चालताना आपण जर कंटाळलो, बस पाय दुखत आहेत आता, बरंच आपण अंतर चालून आलो, आता विश्रांती घेऊया, असं जर आपण बोललं, विश्रांती घेत राहिलो तर पुढचा टप्पा गाठायला वेळ लागेल. तर आपण आपल्या मनाला सांगणं गरजेचं आहे ना, अजून तुला त्या टप्प्यापर्यंत जायचं आहे, त्यामुळे थांबून उपयोगाचं नाही ना, पुढे चालत राहणं महत्त्वाचं आहे. हेच तर आयुष्य आहे. म्हणजे आपलं आयुष्य आपण कसं जगायचं हे आपण स्वतः ठरवायचं असतं आणि याच्यावरच आपण कसे बोलतो, कसे विचार करतो, आपण कसे वावरतो याच्यावर आपलं आयुष्य हे अवलंबून असतं. म्हणजे आपलं आयुष्य हे आपल्या हातात असतं. आपण जसे वागतो, बोलतो तसंच आपलं आयुष्य घडत असतं. म्हणजे आयुष्य ही जी वाटचाल आहे ती सुखकर होण्यासाठी, चांगली होण्यासाठी आपले विचार उच्च हवे असणे गरजेचे आहे ना. म्हणजे आयुष्याला काय येत असतो, बहर येत असतो, बरोबर ना? चला तर मग आजचे विचार कसे वाटले अवश्य आणि अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हो, हसवतसुद्धा राहा बरं का. पुन्हा त्याच ओळी गुणगुणाव्या वाटतात. ए रे घणा, ए रे घणा, नाहू घाल माझ्या मना, ए रे घणा, ए रे घणा, नाहू घाल माझ्या मना, नाहू घाल माझ्या मना. धन्यवाद.